सध्या भांडूपमध्ये चर्चेचा विषय ठरली आहे ती भांडूप परिसरातील शरद इंडस्ट्रीज. शरद इंडस्ट्रीजवर कायदेशीर कार्यवाहीचा बडगा उचलल्या जाण्याच्या शक्यता निर्माण झाल्या आहेत. भांडूपच्या लेक रोडवरील प्रतिष्ठित अशा परिसरात वसलेली शरद इंडस्ट्रीयल इस्टेट तब्बल 24,500 स्क्वेअर मीटर परिक्षेत्रात वसलेली आहे. ही सध्या मूळ मालकाचे वारस यांच्या सहमालकी हक्काची संपत्ती आहे. ही मालमत्ता मूळ मालकाने 1981 साली शरद कन्स्ट्रक्शन कंपनीला भाडेतत्वावर दिली होती. पुढे 1997मध्ये दुरुस्ती करारही करण्यात आला होता. मात्र कंपनीने कराराचा भंग करत ही जमीन शांतीलाल जैन यांच्या नावे बेकायदेशीरपणे हस्तांतरित केली. याशिवाय भाडे न भरणे आणि करारातील अटींचे उल्लंघन अशा अनेक तक्रारी देखील नोंदल्या गेल्या. या सर्व प्रकारांमुळे मूळ मालकाच्या वारसांनी 30 ऑगस्ट 2025 रोजी कायदेशीर नोटीस देऊन हा करार संपुष्टात आणल्याचं जाहीर केलंय. या संपूर्ण प्रकरणामध्ये भाडे कराराचे उल्लंघन झाले, त्यामुळे शरद कन्स्ट्रक्शन कंपनी किंवा शांतीलाल जैन यांना या मालमत्तेबाबत कोणताही कायदेशीर अधिकार राहिलेला नाही, असा दावा जागा मालकांकडून करण्यात आलाय. त्यामुळे जागा मालकांकडून शरद इंडस्ट्रीज व शांतीलाल जैन यांना कायदेशीर नोटीस बजावण्यात आली आहे. या भाडे कराराचे उल्लंघन करण्यात आल्यामुळे हा करार रद्द केला असल्यासंदर्भातील नोटीसही संबंधितांना देण्यात आलेली आहे. आता या जमिनीशी संबंधित कोणताही व्यवहार केल्यास तो रद्द ठरेल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी थेट व्यवहार करण्यावरच राहणार आहे, अशी माहिती जागा मालकांकडून देण्यात आली आहे. तर नेमकं आता शरद इंडस्ट्रीज कायद्याच्या भोवऱ्यात सापडल्याने आता या इंडस्ट्रीला कोणकोणत्या पायऱ्यांना, कोणकोणत्या कायदेशीररित्या पडावांना सामोरे जावं लागतं हे आता बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, shaharmumbai.